नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि मी सोलापूरला गेल्यानंतर जो व्हिडिओ टाकलेला होता की ज्यामध्ये मी उल्लेख केला होता की माझी आई आजारी आहे म्हणून मी तिकडं गेले होते. अचानक तिची तब्येत अगोदरच बिघडलेली होती आणि त्या दरम्यान मला आलं ट्रेनिंग. मग ट्रेनिंगचा तर आठवडा पूर्ण गेला, मग जायचं कधी असं झालं. मग ट्रेनिंगमधून जायचं पण ते काय योग्य वाटतलं नाही, म्हणून म्हटलं चला मग आपण आता जरासं हे पटकन ट्रेनिंग झाल्याबरोबर जायचं. आणि तरी देखील तिची अचानक तब्येत बिघडल्याचा परत एकदा फोन आला म्हणून मी निघालेच आणि तिच्यासोबत राहिले, बोलले आणि परत माझ्या मावशीला पण बोलवून घेतलं. म्हटलं सगळे आपण तिच्यासोबत राहू. मग आम्ही तिच्यासोबत हा आठवडा आता काढला. आणि या दरम्यान असं झालं की ज्यांनी ज्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये आईच्या तब्येतीविषयी विचारलं त्या सर्वांचे धन्यवाद, मनापासून आभार व्यक्त करते की माणसाच्या दुःखात अडचणीच्या वेळी शब्द देखील तितकेच महत्त्वाचे आणि मोलाचं काम करत असतात. म्हणून त्यांचे आभार मानणं हे माझं मी एक परम कर्तव्य समजते. मला खरं तर पहिल्यांदा आमची आई आजारी पडली तेव्हा एक टेन्शन आलेलं. त्याचं कारण असं होतं की कोरोनाच्या दरम्यान माझे वडील वारले आणि आज जाऊ उद्या जाऊ करत, म्हणजे गाडीचा काय प्रश्न नव्हता, कारण मी कोरोनाची मी पण त्यावेळी ड्युटी करत होते शाळेत, जे लोक क्वारंटाईन म्हणून ठेवले जायचे, तर त्यावेळी मी पण ते काम केलेलं आहे. त्यामुळं मला जायला पण काय फारसा प्रॉब्लेम नव्हता. पण घरातच काहीशा अडचणी होत्या म्हणून मी 2च दिवस थांबले आणि तिसऱ्या दिवशी गेले. त्यावेळी वडील नगरला होते, सगळी आमची फॅमिली त्यावेळी नगरमध्ये होती. तर मी 2 दिवस अगोदर गेले असते तर बरं झालं असतं, कारण जेव्हा मी तिसऱ्या दिवशी तिथं पोहोचले तेव्हा माझी वाट बघून बघून वडील नुकतेच गेले होते अर्ध्या तासापूर्वीच. त्यांना असं वाटत होतं की मी तिकडे जाईन, त्यांच्यासोबत राहीन, बोलेन म्हणून. आणि दुसरं म्हणजे ते शेवटच्या क्षणी जेव्हा त्यांना असं वाटलं की आता मला म्हणजे माझा मृत्यू जवळ आला हे माणसाला समजतं, तेव्हा ते म्हणत होते की माझ्याकडे म्हणजे मुलगीकडे ने, माई म्हणतात सगळी घरात, माईकडे ने, मला तिथं जाऊन मरायचं आहे. तर असं सगळं हे पार्श्वभूमी होती. आणि ते आईचं पण वय झालेलं आहे, 75च्या दरम्यान आहे ती. तशी तिला बाकी शुगर वगैरे कसला त्रास नाही, परंतु वय झाले आणि एक सौम्यसा तिला अटॅक येऊनच गेला. तर ही एक घटना माझ्या मनात घर करून होती. परत असं काही आपल्या बाबतीत घडायला नको आणि ते मनाला लागायला नको म्हणून मी लगेच सोलापूरला गेले. तर म्हणून सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ केला. पुनश्च एकदा धन्यवाद. या ठिकाणी मी थांबते.